शैक्षणिक सहल जात असलेली बस राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात पलटी झाल्यानं काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून ही घटना दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली. राहुरी शहरातील कैलासवासी लालाशेठ बिहाणी विद्या मंदिर या शाळेची दोन दिवसांची शैक्षणिक सहल दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुजरात इथं जात होती. बसमध्ये चाळीस विद्यार्थी, दोन शिक्षिका, दोन शिक्षक व एक चालक असे एकूण पंचेचाळीस जण होते. विद्यामंदिर शाळेतून बस निघाल्यावर राहुरीकडून कोल्हारकडे जात असताना दुपारी तीन वाजेदरम्यान सदर बस चिंचोली फाटा परिसरातील द्वारका हॉटेलजवळ जात असताना पलटी होऊन अपघात झाला. यावेळी बसमधील रोहिणी गोरे राहणार बारागाव नांदूर व आदिती आघाव राहणार राहुरी या दहावीच्या वर्गातील दोन विद्यार्थिनी जखमी झाल्या, तर इतर अनेक जण मुक्कामार लागून किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक व रुग्णवाहिका चालक सचिन धिसाळ व रवींद्र देवगिरे यांनी घटनास्थळी धाव घेतली या आणि जखमी विद्यार्थ्यांना ताबडतोब राहुरी शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थ्यांच्या पालकांनी रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती. या घटनेमुळे शाळा प्रशासनानं शाळेच्या इतर विद्यार्थ्यांच्या सर्वच सहल रद्द केल्याचं सांगितलंय. मात्र या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली.
मी राहुल इंगळे. माझी मुलगी कुमारी अक्षरा राहुल इंगळे ही विद्यामंदिर प्रसार शाळेमध्ये शैक् विद्यामंदिर शाळेमध्ये शिक्षण घेत आहे दहावीला. या शाळेची शैक्षणिक सहल आज गुजरात या ठिकाणी दुपारी तीन वाजता जावडे पेट्रोल पंपासमोर निघाली. त्यानंतर पंधरा मिनिटात त्याचा चिंचोली येथे गाडीचा ॲक्सिडेंट झाला. सदर गाडी पूर्णपणे खाली पडली, पण सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या गाडीला ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार गाडीने हिला कट मारला आणि त्याच्यामध्ये गाडी खाली गेली. पण ज्या ज्या ठिकाणी खाली गेली त्या ठिकाणी दोन फुटाची कपार होती. जो ड्रायव्हर चालवत होता गाडी त्याला ती कपार दिसली नाही का? जर आणि आज त्या गाडीमधले सर्व विद्यार्थी सुखरूप आहे, पण उद्या भविष्यात न सांगता काही झालं असतं त्याची जबाबदारी कोणी कोणी घेतली असती? याच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. आम्ही उद्या सर्व पालक लोक शाळेमध्ये जाणार आहोत आणि याची विचारपूस करणार आहोत.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.